जालन्यामधील भोकरदनमधील कैलास बोऱ्हाडे अमानुष मारहाण प्रकरणासंदर्भातलीच ही बातमी आहे. आणखी दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. गंगाधर काळे, रामू काळे यांना अटक करण्यात आलेली आहे. आरोपी नवनाथ दौंड अजूनही फरार आहे. नवनाथ दौंड जरांगेंचा कार्यकर्ता असल्याचा दावा केला जातोय. तर दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. मात्र नवनाथ दौंड हा जो महत्त्वाचा आरोपी आहे तो मात्र अद्यापही फरार असल्याचं समजतं आहे आणि तो महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे यांचा कार्यकर्ता असल्याचा दावा केला जातोय.
नाही, कसल्याचे प्रश्न नका विचारतो, किचडाचे प्रश्न नका विचारतो. त्याला माणूस हे लागतो, महत्त्व असणारा लागतो. कारण आपण कालच प्रेस घेऊन सांगितलेलं आहे, आपण समर्थन करत नाही. मराठे असले तर चुकीला कधी साथ देत नाहीत. आणि परवा बी सांगितलं, काल बी सांगितलं. म्हणून त्यात काय आम्ही का मोर्चे काढले, रास्ता रोको केले, तिथं क्रांती चौकात रास्ता रोको सभा घेतल्या होत्या. तसं नाही करत आम्ही. आम्ही जातीवादी नाहीत. कोणाच्या लेकराला त्रास झाला, वेदना झाल्या ना, आम्हालाही वेदना झाल्या त्याच्या, असे वागणारे लोक आहेत आम्ही.